Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काका, आपलं नाव काय?
उद्धव लक्ष्मण बेळंबे.
आपली अडचण काय?
दिनांक तीन सहा दोन हजार बावीस रोजी उमरगा तालुक्याच्या तहसीलदारच्या आदेशानुसार येणेगूर ते मुरुम जे जे रस्ता आहे, नकाशात रस्ता असलेला रस्ता काढलेला आहे, खुला केलेला आहे.
हां. हं. हं.
ते खुला केला असताना भीमसो अप्पाराव कुडवकल, बंडू गहिनाथ माकणे, एकनाथ बेळंबे ह्या लोकांनी अडवून धरलेला आहे, जाण्या येण्यासाठी अडचण करत आहेत.
हं. हां. हां. हां.
त्या जमिनीवर पेरणी करणं, पाणी देणं, आम्हाला शेताला जाण्या येण्यासाठी अडचणीत आणणं आणि त्या रस्त्यावरून केवळ आणि केवळ सर्वे नंबरच्या बांधावर बांधालग वरूनच मुरुमला गेलेला रस्ता येणेगूर ते मुरुम, तिथून फक्त सव्वा चार फूट अंतर असताना त्या सव्वा चार फूट अंतरामधून एकनाथ बेळंबे व त्यांचा मुलगा दिगंबर बेळंबे हा जाण्या येण्यासाठी हरकत करत आहे.
हं. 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 हां. हो. हं. हां. हां. नेमकं काय हरकत करत आहे?
आणि जाऊ देत नाही, तू जातोच कसं तिथून सव्वा चार फुटामधून.
हां.
ते तर सर्वे नंबरचा बंधारा आहे, त्या बंधाऱ्यावरून तर शेतरस्ता मला देणं गरजेचं आहे.
हां.
त्यासाठी मी तहसीलदारला अर्ज केलं आहे, विभागीय उपविभागीय अधिकाऱ्याला अर्ज केलेला आहे, पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, सगळ्यांना अर्ज करूनसुद्धा तिथं जागेवर पाहण्यासाठी कुणीही आलं नाही.
हं. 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 मला सांगा, आपलं एकतीस तारखेला काय आहे?
मी मला न्याय न मिळाल्यामुळं मी आत्मदहन करण्याचा अर्जामध्ये तसा उल्लेख करून देखील कुठलाही अधिकारी चौकशीसाठी आला नाही किंवा माझे
हां. हां. अर्ज खाली. हां. हं.
माझी समस्या काय जाणून घेण्यासाठी कुठलाच अधिकारी माझ्यापर्यंत आला नाही.
हां. मग मला सांगा, ज्यावेळेस तहसीलदार कोण होता आपला, ज्यावेळेस रस्ता करून दिला त्यावेळेस तहसीलदार कोण होता?
पा पाटील
अं, मग पाटील होता त्या काळामध्ये तुमचा रस्ता अडवला गेला का दुसऱ्याच्या काळामध्ये अडवला गेला?
पाटील होता त्या काळामध्ये अडवला आणि आता सध्यासुद्धा मला त्या रस्त्यावरून जाण्यासाठी हरकत करत आहे.
हं. काय करत आहे हरकत हे तर सांगत जावा.
हरकत म्हणजे जाण जाऊ येऊ देत नाही म्हणते त्या बांधाऱ्यावरून फक्त सव्वा चार फुटामधून
हं, काय काय करतो म्हणते?
जीवे मारण्याची धमकी देतोय दिगंबर एकनाथ बेळंबे.
कोण देतो धमकी? मला सांगा, उस्मानाबाद जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, आपण त्या अधिकाऱ्याकडे काय मागणी करणार आहात?
मी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा अर्ज दाखल केलाय त्यांच्याकडं, पण त्याची चौकशी तहसीलदारकडे केलंय, उपविभागीय अधिकाऱ्याकडे केलंय, जिल्हाधिकाऱ्याकडे केलंय,
कुणाकुणाकडे केलेला आहे? हं. मग काय ते त्या अर्जाचं काय फॉलोअप झाला का नाही?
काही झाला नाही.
हं.
उलट त्यांनी त्यांच्या विहिरीवरली मोटर चोरीला घे गेले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.